वातावरण संदर्भातलं आहे आणि सध्या नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला म्हणजे उद्यापासून वातावरण हे चांगलं अजूनही थंडीचं चा होणार आहे जे आज तुम्हाला पाहायला मिळते तर बघा परिस्थिती ढगळली आता उद्याचे दिवस राहिले मराठवाडा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडासुद्धा कायंदूक ढगळलेलं वातावरण सध्या दिवस मावता काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले हे फक्त आता उद्याचे दिवस आहे पाच सहा दिवस ढगाळ वातावरणाचा परत त्रास नाही आहे नंतर सहा डिसेंबरपासून ढगाळलेली परिस्थिती होईल पण त्याचा इफेक्ट आता महाराष्ट्रावरती नाही आहे धुई धुक्याची परिस्थिती आता एक तर एक दोन दिवसच राहिली आहे नंतर ह्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मनावी अशी धुई नाही आहे आणि ढगाळलेली परिस्थिती सहा ते सात तारखेपासून पुन्हा पाहायला मिळू शकते हा आहे ते डिसेंबर महिन्यातसुद्धा मोठा अवकाळी किंवा नुसकान करेल अशी परिस्थिती स्पष्ट मॉडेलनुसार दिसत नाही आहे आणि तशी परिस्थिती जानेवारीतही नाही आहे ठीक आहे तर यंदा मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये हो थोडं गडगडाटी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे फेब्रुवारीमध्ये सुद्धा असे चान्सेस आहेत पण त्याचा पूर्ण व्याप जो काय आहे विदर्भ खानदेश एरिया थोडाफार मराठवाडा एरिया हा फेब्रुवारी महिन्याच्या मध्यंतरी एकतर छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या काळामध्येच हो हे आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि उन्हाळ्यामध्ये आतापासूनच लगन सराईचे मॅसेज फोन पत्रिका पाठवणं तारखा कोणत्या काढू विचारणं हे आतापासून चालू झालं आहे तर ही सिस्टम डब्ल्यू डीकडनं असल्यामुळे याचा पूर्ण प्रभाव जो असेल तो एम पी गुजरात या भागाकडे आहे आणि हीच परिस्थिती पाहता त्याचा महाराष्ट्रावरतीही परिणाम होणार पर आहे पण एवढंही अवकाळी किंवा एवढंही नुकसानकारक राहील अशी शक्यता मॉडेल तरी व्यक्त करत नाही आहे ज्याबाबत आपण मॉडेल होती आत्तापर्यंत प्रिडिक्शन केलं आहे लॉंग टर्म अंदाजाचं की आता जे काही शेतकरी पिकांच्या लागवडी करतात उन्हाळ्यातल्या फळबागाय पिकांचे पकतायत वेलवर्गी असेल कुठलेही असेल त्यांना खूप बाधक राहील अशी सिस्टम तर मॉडेलनुसार दिसत नाही आहे आता अजूनही काही अफवा महाराष्ट्रात पसरत आहेत की उन्हाळ्यात पाऊस पडला तर पावसाळ्यात कमी पडतो पण यंदा पावसाळ्याची सुरुवातच उन्हाळ्यामध्ये झाली आहे पण त्यामध्ये एक मध्यंतरी सांगतो तुम्हाला यामध्ये सुद्धा सत्यता आहे नऊ नका की उन्हाळ्यात पाऊस पडला तर पावसाळ्यात पडत नाही पण त्याची पण स्ट्रॅटेजी आहे मे महिन्यात किंवा एप्रिल महिन्यात जर पाऊस शेवटी शेवटी पडला तर ते साल पावसासाठी चांगलं राहतं पोषक राहतं पाऊस त्या साली जास्त असतो पण ज्यावेळेस पाडव्याच्या अगोदर जर अशा प्रकारे डब्ल्यू डीचा जर पाऊस पडला याचा अर्थ असा होतो की मान्सून येणारा दोन हजार सव्वीसचा हा कमजोर होतो आणि एक्झॅॅॅॅॅॅॅॅॅॅक् मॉडेलनुसार ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षीसारखी कंडिशन नाही आहे पण गेल्या वर्षीच्या तुलनेत जर बघायला गे गेलं तर दोन ते तीन महिने लवकरच मार्च फेब्रुवारी मार्च एंडिंग मध्यंतरी आणि एप्रिलच्या आसपास सुरुवातीला ही सिस्टम पाहायला मिळते याचा अर्थ पुढील पावसाळ्यावरती हा परिणामकारक आहे आणि आपण पंधरा दिवसापूर्वी आणि काही महिन्यापूर्वीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं की दोन हजार कमीत कमी जास्तही कमी नाही पण दोन हजार चोवीस सारखा हा येणारा पावसाळा राहू शकतो तर अशी परिस्थिती आहे तर आता मी डिसेंबर महिन्यातसुद्धा घाबरण्यासारखी स्ट्रॅटेजी नाही आहे मान्सून संदर्भात जर बघायला गेलं तेवढी घाबरणूक नाही आहे पण आता ॲक्च्युली मी थमनेलवरतीच टाकले की थोडा तरसवणार आहे ठीक आहे गेल्या वर्षी आपण पाहिली आपली मालिका आपली सिरियल की जितका तरसणार तितका बरसणार दमधारा पाणी वगैरे होईल सगळं ते झालं आहे पण ह्या वर्षी सांगतोय दोन हजार ते सव्वीस जो आहे थोडा तरसवल्याशिवाय राहणार नाही त्यामध्ये एक्झॅक्टली पश्चिम महाराष्ट्र खानदेश आणि दक्षिण मराठवाडा दक्षिण महाराष्ट्रसुद्धा यामध्ये येईल मग विदर्भाला तरसवणार नाही का तर विदर्भाचे काही जिल्हे जे आहेत थोडे बरे राहण्याचे चान्सेस आहेत त्यामध्ये वाशिम जिल्हा येतो आहे हिंगोली परिसर बरा राहील असा अंदाज आहे नांदेड एक चांगला राहिल्यास शक्यता आहे त्यानंतर परिस्थिती थोडीफार बघितली तर जालन्याचीही सुधारेल मंठा वगैरे साईड जिंतूर वगैरे पट्टा एक मध्य महाराष्ट्र आणि मध्य विदर्भ ठीकठाक राहील पूर्व विदर्भालासुद्धा जून थोडा तरसावणारच आहे आणि पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत जर पाहिलं तर पट्टे यांची पश्चिम बाजू नाशिक पश्चिम बाजू ही बरी राहणार आहे बाकी पूर्वेकडील बाजूंना थोडं जून महिना जुलैसुद्धा बऱ्यापैकी तरसवणार आहे पेरणीच्या वेळेस आपलं चालणार आहे याचा अंदाज करा झाला नाही याचा अंदाज खोटं झाला हे पेरणीच्या वेळेस चालणार आहे त्यावेळेस मान्सूनचे वारे ॲक्टिव्हिटी आहे आता याच्यातला दुसरा प्लस पॉईंट सांगतो तुम्हाला की ह्या वर्षी पूर्णपणे कमी दाब असेल पावसाची ओढ जी असेल ती पूर्वेकडनं राहिली एक्झॅक्टली मे महिन्यातसुद्धा अवकाळी जेव्हा पडला तो पूर्वेकडनं चालला होता मान्सून ठिकठाकपणे जसा दीड एक महिना दोन एक महिने चालला पण त्यानंतर मान्सूनची जी काही रिटर्न मान्सूनची जी काही परिस्थिती राहते ही पूर्वेकडनं तेलंगणा मार्गे जास्त राहिली आणि तेलंगणामार्गे मान्सून जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस तो, तो जास्तच होतो हे आपलं वाक्य दोन हजार यंदाच्याच दोन हजार पंचवीसमध्ये पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये होतं तुम्ही जर रिपोर्ट, रिपोर्ट पाहिला ना तो ठीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आता हे जे काही मी थोडे जिल्हे सांगितले बरे संपूर्ण जिल्ह्याची माहिती मात्र ॲप्लिकेशनमध्येच आपण देणार आहोत ज्याने ज्याने ॲप्लिकेशन डाउनलोड नसल केलं त्याने ते डाउनलोड करून ठेवा त्यामध्ये लॉंग पल्ल्याच्या अंदाजाचं ऑप्शन निवडा तिथे जे काही सांगितले प्रोसेसिंग ती करा तिथे तो व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल सध्या फक्त एवढंच बोलू शकतो तर्कवितर्कामध्ये रिपोर्टला अजून बाकी वेळ आहे पण शक्यता तीच निघणार आहे जी दोन हजार चोवीस सारखं हे मान्सूनचं पुढचं वर्ष राहू शकतं आता थोडक्यात बघा ह्या महिन्यात पुढच्या महिन्यात पावसाची शक्यता डिसेंबर मनावा असा मोठा पाऊस नाही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब हे एका पाठोपाठ बनतील पण आता थोडे कमी दाबाची क्षेत्र कमी होऊन एकनं डब्ल्यू डी आता ऍक्टिव्ह व्हायला लागेल मागे सुद्धा उन्हाळ्यामध्ये डब्ल्यू डी टू एक्सचा फॉर्म्युला आपण सांगितला होता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तसे अजूनही ते फॉर्मुले डिसेंबर महिन्यात दिसत नाही त्यामुळे घाबरणूक जास्त काही नाही आहे तर एकंदरीत डिसेंबर देखील ठीक ठाक जाईल अशी शक्यता आहे मात्र धुई धुके वगैरे ह्या कंडिशन राहतील जानेवारी थोडी गडबड करणार आहे शेवटच्या सव्वीस जानेवारीच्या पुढे त्या कालखंडामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये त्यानंतर फेब्रुवारी तुम्हाला आता सांगितलं आहे गडबड तारखा सांगू शकत नाही आणि मार्च पण आहे गडबड भरपूर आहे तर अशा प्रकारचं हे वर्ष जाईल पण आता कांदा उत्पादक यामध्ये हैराण होऊ शकतात की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे परेशान होऊ नका व्याप्तीचा विषय जो येतो ना उन्हाळ्यातल्या पावसाचा कमी आहे ठीक आहे त्याची व्याप्ती थोडी खानदेश विदर्भ टेम्परेचर हाय लेवलला जाणार आहे यंदा उन्हाळ्याचं त्यामुळे खानदेश आणि विदर्भाला थोडा धाक राहीलच तिकडं कांदा उत्पादक शेतकरी आणि थोडं नाशिककडेही कल आहे पण आज जे सांगितलं सा आहे याच्यामध्ये जवळपास बरासा बदल होणार आहे एक्झॅक्टली थोडं पाच टक्के वाढू शकतं आणि वीस टक्के कमी होऊ शकतं पण वातावरण उन्हाळ्याचं खराबच आहे हे मात्र मॉडेलच्या रिपोर्टनुसार स्पष्ट दिसतं आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये इथेच थांबतो काही चार दोन कमेंट्स असतील तर बघतो कमेंट करू शकता आणि ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे ते मित्रांना विनंती आहे वारंवार सांगतोय की व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये तो घेऊनच तुम्ही मला मॅसेज करा काय समजलं नाही समजलं मला प्रत्येक जिल्ह्याला एक एक माणूस हवायच आणि मी तो यंदा टाकणार सुद्धा आहे दादा नाशिक जिल्ह्यातील काय आहे का तर तुम्हाला नेमकं काय विचारचं उन्हाळ्या संदर्भात का आता सध्या समजा आता नाशिक जिल्ह्याला काही नाही एक दोन दिवस थोडे रगडलेलं वातावरण राहील बाकी काही नाही नाशिकला परेशानी वगैरे नाही आहे हां सहा तारखेला सहा तारखेला धुई आहे तुमच्याकडे उद्या पण मध्य महाराष्ट्र विदर्भ धुई आहे